नाही, शंभरची पण मस्त ना टी शर्ट.
हम्म मस्त आहे. बघा गाईज, डीमार्टला ना सेल लागलेला असतो हमेशा आहे, पहिल्यापासूनच आहे ना. तर आता मी आहे ना इथे घेते टेडीचा, कारण की फर्स्ट टाइम मी टेडीचा ब्रँड यूज करणार आहे बाबूला. लवलॅप यूज केला, बमी पॅन्ट्स वापरला, किडल केअर, कुची कुची. सिग्नल लागलाय, सिग्नलला थांबले आता आणि त्याच्यानंतरला आता चालले पुढं. तर काय घ्यायचंय काय नाही वस्तू वगैरे. तर चांगले आज स्कूटीवरती जातो आम्ही आणि पाऊस पडते वरून. पहिल्यांदा आता एवढ्या वर्षात आम्ही स्कूटीवर चाललोय, नाहीतर गाडीशिवाय पर्याय नव्हता. पण आता स्कूटीवर पण चांगलं वाटतं. नॉर्मल नाही तर
बघ, तुझ्यावर प्रेम करतो, प्रेम घे माझं.
काय प्रेम. तर गाईज, हॅलो गाईज, आता केस तर पूर्ण भिजलीत माझी, कारण की ना आता पा पावसामध्येच तुम्ही आलेले इथून निघून गाडीवरती आली आज. कारण की आपली विचार केला की चला पावसाचे थोडे दिवस आहेत तर आपण थोडं स्कूटीवरच फिरूया. आणि घरातली पण कामं होती मला करायची होती बरेचसे. तुम्ही बोलता बऱ्याच दिवसापासून Riyanshi डेली ब्लॉग टाकत जातं, मिनी ब्लॉग पण मला बोलतात टाकायला, पण मिनी ब्लॉग तर पॉसिबल होत नाही. मग डेली ब्लॉग होतात तर डेली ब्लॉग मी तुम्हाला दाखवतेच. तर आजचा माझा हा डेली ब्लॉगमध्ये असंच आहे की आज थोडीशी घरातल्यासाठी मला काहीतरी वस्तू घ्यायच्यात आणि घरीचं सगळं जेवण वगैरे बनवलं, बाबूला वगैरे झोपवलं आणि त्याच्यानंतर ती झोपल्याच्या नंतरच मी निघाली घरातून बाहेर. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा एरिया. तर थोडी तयारी केली, पण माझे केस खूप ऑइली झाले. लवकरच तुम्हाला ना हेअर केअर दाखवणार आहे कसं करायचं ते, म्हणजे ऑइल फ्री केस कशी ठेवायची घरामध्ये, कारण घरात ना खूप ऑइल निघतो, कारण की आपण घरात कामं करतो ना म्हणून. तर आता मी चालले डीमार्टला, कारण की थोड्याशा वस्तू घेते म्हणून मी नवी मुंबईच्या डीमार्टला आले बेलापूरच्या. तर चला तुम्ही माझ्यासोबत. आणि हे बघा ड्रेसिंग मारले अशी थोडीशी, आणि आता स्कार्फ घेऊन फिरायला लागतं ना, कारण थोडीशी गाडीवर फिरते तर कसं चांगलं वाटतं, म्हणजे एक अशी चांगली फिलिंग येते, म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सारखी पण फिलिंग येते फिरताना. पण आता चला जाऊया, थोडं भिजले, पावसाची मज्जा पण घेतली. तर आता डीमार्टला चालले मी, चला. तर चला आता हा पण आला गाडी पार्क करून. आणि कसं वाटलं आज गाडीवरती बाईकवरती आलो तर?
तुला आता गाडीवरती फिरवणार मी.
मला आवडतं, माझं असं काय, मला आवडतं, माझी तर इच्छाच आहे खूप की मला असं गाडीवरती फिरायला तर खूप जास्त आवडतं.
पावसामध्ये, पावसामध्ये असंच फिरायचं. तू बोलते आम्हाला स्कूटर फिरायचं. ओके हेल्मेट ठीक आहे.
हा, कारण की ना असं मक्का, ह्याला मक्का खायचं तर मी डीमार्टला आले खरी, पण गर्दी नाही पाहिजे. आणि माहित नाही, मला वाटतं मान्सून ऑफर असेल तर लोकांची गर्दी असू शकते मे बी. तर आता चालले आतमध्ये, चला बघू काय असेल तर आपण घेऊ, काय असं स्पेशल काय नाही.
अरे फिरून येऊ ना मस्त.
चला आता आले डीमार्टमध्ये, आता बघू नवरा काय काय घेऊन देतोय. काय मला बोललाय घरात ना की जे, हा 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 हो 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 जरा धीर तर घे.
हे चल वरती जायचं, चप्पल घेऊन.
मला बोलला घरातल्या ज्या वस्तू घ्यायच्या तेवढ्या घे.
अरे शपथ, मी असं काय नाही बोललो, हिला बोललो राऊंड मारून चल आपण डीमार्टला.
आणि आणि अ, बोलला तर होता, म्हणजे घरात आमचे सगळं सामान वगैरे आहे, पण बोलतात ना एक्स्ट्रा, हा एक्स्ट्रा काय असतं ना, काय पाहिजे असतं ना त्यासाठी.
नाही बोललो मग हाय, मग आता चालतो मम्मी आणि मी.
बघू आता याला काय घ्यायचं ते घेऊ. पहिलं वरती जाऊया का?
आता दुसरं बाबू ठेवल्यावर आपण येऊ, ठीक आहे? कारण तुला ते बिसलेरी लागते ना मग. तू बिसलेरी
हा, पण नेक्स्ट टाइम पण थोडी बिसलेरी लागणार आहे.
भीतीच्या टायमाला तू कशी बिसलेरी प्यायची फक्त.
हा माहिती आहे मला, पण काय आता काय कंटिन्यू का मी बिसलेरीच पिऊ का?
अरे
चला आता खाली तर आमचं काहीच काम नाही. हा बोलतो खालून काय घ्यायचंच नाही, तर घरातलं म्हणजे वस्तू बिस्तू काय घ्यायचं ना बोलतो, डायरेक्ट वरती चल बोलतो.
आणि तुला आता आलतो ना हजार किती पंधरा सोळा हजाराचं घेतलेलं मग स्लिप
काय घ्यायचं? स्लीपर घ्यायचे ना. आणि मी बघू इथं पाऊच बघेन मी आज येताना, रब्बर पाऊच काहीतरी बघेन.
तू किती पाऊस घेशील? हे
काय ए कुठं लावू पण? हे मस्त आहे ना, हे घेऊ? हे नको, हे घेतलेलं ना तुम्ही लोकांनी फेकून दिलं माहिती तुम्हाला. मी हे घेतलं होतं, तुम्ही तर मागच्या एकदम आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं मी हे पण घेतलं होतं, पण हे ना या लोकांनी फेकून दिलं नंतरला.
आहे ना फ्रीजमध्ये.
जेव्हा मी प्रेग्नेंट राहिली, मी निघून गेली ना माझी ते, तेव्हा या लोकांनी सर्व फेकून दिलं.
हा मग निघायचं नव्हतं ना, राहायचं ना घरी गपचूप.
हो हा, मग प्रेग्नेंट असताना का तू बघणार होता मला? मला पाऊच चांगला वाटला. हा बा हा बघू.
पन्नास रुपये असेल तर घे. हो
नाही नाही नाईन्टी नाईनला घेऊन टाकेन मी, किंवा हा तरी घे. मस्त पाऊच आहेत, सुपर पाऊच आहेत एकदम.
दोनशे वाला
काहीतरी घेईन काय म्हणून मला.
म्हणून जे घ्यायला तेच घे.
हे बघा गाईस, क्लच किती भारी भारी आहेत. फिफ्टी नाईन क्लिप क्लच जे पण काय आपण बोलतो ते, हे बघा किती मस्त आहेत.
क्लच नाही बोलत त्याला, क्लिप बोलतात.
हो हो हो. आणि रब्बर्स वगैरे हे तर खूप चांगले आहेत. मी नंतर येईलच खाली, तो आता मला घेऊनच चाललाय पुढं, बोल बोलतोय चल पहिला बघू आता. चलो गेला पण पोचला. त्याला ना भीती आहे की मी काय मागेल बिगेल. चल टी शर्ट की शर्ट हे काय?
टी शर्ट घे मला एक. T shirt T shirt T shirt shirt आहे ते.
मग टी शर्ट बघतो.
हां
मग टी शर्टचं कुठं आहे बघ, मला काय माहिती आहे. इथं हे वाले असं नको घेऊ हा अंकल लोकांचे.
असे नाही बघितलं की मला अंकल इकडे
नाही नाही अंकलचे टी शर्ट आहेत ते.
होतं ना. तू काय बघते इथं?
नाही नाही बघत मी हे टी शर्ट बघेन. ते बरं हां, टाइमपासला तुला घरामध्ये घरामध्ये किंवा काय तुला कुठं घालायचं असेल तर घालू शकतो.
हा स्वस्त आला टी शर्ट मला. हम्म.
नाही नाही चांगलेवाले पण बघून घे आणि टाइमपासमध्ये पण बघ.
घालून बघा.
हम्म. घालून तुला पहिले ट्राय करायलाच लागेल.
याच्यात बघ, याच्यात बी असतात चांगले.
कशामध्ये?
याच्यात चांगले पाहिजे जोडीवर जाऊ ना मग.
हम्म.
ब्लँकेट आलं का तुला?
नाही माझ्याकडे आहे. मी हा स्कार्फ आणला, मी ठेवायला पाहिजे होता गाडीमध्ये.
घेतला कॅमेरा इकडे तिकडे बघत बघत येते.
तुझी बडबड असते ती माझ्या पाठी, तुझी कटकट नव्हती माझ्या पाठी.
अरे एवढी किती सुंदर दिसते.
तुझी बडबड होती म्हणून तर मी विसरली सर्व.
हम्म.
हा मग
असं कमी खात जा जरा, बारीक दिसतंय.
बारीकच आहे मी. पॅन्ट घ्यायचे पहिला टी शर्ट घेतो.
हा हम्म.
पॅन्ट छान आहे. हम्म.
होईल का मला घालून बघायला लागेल?
ट्रिपल एक्स डबल एक्सेल आहे.
मला काय माहिती इकडची साईज बरोबर आहे की नाही.
डबल एक्स
नाही शंभरची पण मस्त ना टी शर्ट.
हम्म मस्त आहे. बघा गाईज, डीमार्टला ना सेल लागलेला असतो हमेशा आहे, पहिल्यापासूनच आहे. नाईन्टी नाईन रुपीजला लेडीजचे पण जेंट्सचे पण टी शर्ट खूप छान आहेत.
आम्ही आधी जाम यायचो पण आता आता काय.
हम्म, आधी मी लय घ्यायची इथनं टी शर्ट ते, नंतर लय आणि मला घेऊन यायचं सोडून दिलं, मी पण मग सोडलं.
ही पाहिजे का चड्डी? ती चड्डी पाहिली?
नको टी शर्ट बघेन मी नाईन्टी नाईन वाले, खरंच भारी आहे. तू पण घे यातलं टी शर्ट आता या टायमाला. मग तू कधी घेत नाही पण यातले घे आता.
घे बाबा, संसाराला लागले तर तुला संसार करायचा आता.
झुडिओचे नाही परवडत, झुडिओचे परवडतच नाही घरात घालायला. घरात घालायला हेच चांगले आहेत.
तर ना आता मी इथे टॉवेल्स बघितले ना, तर इथे ना मस्त नाईन्टी नाईन रुपीजपासून टॉवेल्स लागले. म्हणजे आपण बोलतो आपल्या घरातले लोक बोलतात की डीमार्टला परवडत नाही गेलो तर एवढा खर्च तेवढा खर्च, तर असं काही नाही, डीमार्टला पण परवडतं जर आपण आपला बजेट जर ठेवला ना तर परवडतं बरोबर. तर इथे टॉवेल्स बघितले मी, हे वन नाईन्टी नाईनवाले एकदम सॉफ्ट टॉवेल्स आहेत बघा.
ट्वेंटी नाईन्टी वरचे का काय हे वरचे.
वन नाईन्टी नाईनवाले हे, हे वन सेवन्टी नाईनवाले, हे हे वन नाईन्टी नाईनवाले, हे टू नाईन्टी नाईनवाले, तेच मी बोलले.
ओके, हे वन नाईन्टी हे टू नाईन.
पण मस्त आहेत हे पण, शंभरवाले पण जबरदस्त.
शंभरवाले तिकडे ना. हे बाई बाई दोनशे रुपये भारी असतात ना.
हा हे तर आपल्याकडे, माझ्याकडे हाच टॉवेल आहे, मी हा टॉवेल वापरते.
हां, वाईट नाही पण त्याच्यात ते कलर
<laughs> माझ्याकडे हाच टॉवेल. हा हा हे व्हाईट नाहीये तो, म्हणजे जरा चांगला आहे याच्यापेक्षा अजून, पण असंच वापरते या क्वालिटीचा, याच्यापेक्षा ना जाड आहे माझा टॉवेल.
तुझा चांगला आहे, तो जाड आहे जरा. हा
आणि माझे कलर पण छान असतात लेडीजसाठी तर खूप, लेडीजसाठी तर मस्त मस्त कलर्स लावलेत ना, एकदम रेड वॉलेट वगैरे ग्रे.
चल, टी शर्टची जाम गर्दी झाली.
तर ना हे टॉवेल बघितले आता मी, आता बघते अजून काय घ्यायचं. एक तर आपल्याला कुठं गरज आहे कर्टन्सची, पण कर्टन्स पण मस्त मस्त आले.
दाखव. चल, सगळ्यात आता ऋतूसाठी कपडे घेते ना.
ऋत्वीसाठी बघते, कारण की तिला असे टी शर्ट आहेत ना मला भेटत नाही पटकन, ऑनलाईन पण एवढं काय खास नाही भेटत. आता इथे मला थोडेसे ओके ओके वाटले ना, म्हणून मी बघते घ्यायला. कारण तसे पण त्या लोकांना चांगले भारीतले घेऊन मतलब नाही, खराबच करतात कपडे. हे सर्व थ्री टू फोर इयर्ससाठी आहे.
कुठला घेतला मग? एकच घेतला.
हा एक अजून बघते मी. हा बघ, हे ती बघते ना स्टिकर वगैरे, असं कसं आता दीड वर्षामध्ये मुलांना समजतं ना काय आहे काय नाही, अशी दाखवत राहते मला, म्हणून मी बघते.
हम्म.
हा
ही येतच ना लवकर बाहेर. चल ना लवकर, लेट होत आहे. हो मॅडम, चल तू चल लवकर चल, दुसरीकडे जाऊ चल.
हा हो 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 येते.
चल ना.
तर चपला बघतोय आम्ही, स्लीपर पाहिजे यांना घालायला, तर रेग्युलर स्लीपर.
ग्रीप नाही, ग्रीप आहे का?
तर इथं नाईन्टी नाईनचे पण आहेत, टू टू नाईनचे आहेत, टू फोर नाईनचे आहे.
ही टू नाईनची वाटतं.
नाही नाही चांगले आहेत तिथे असेल ना तिथे सेलिंग प्राईस काहीतरी.
ही कितीला आहे?
आता बघतोय इथं आम्ही. चपला पण म्हणजे खूप आलेत सीझनवाल्या पण, मान्सूनवाल्या चपला.
ठीक आहे, चल अडीचशे.
ठीक आहे ना, बघ हीच चांगली वाटते ना, अच्छा रेग्युलर यूजसाठी ठीक आहे वाटलं मला, हा कलरच चांगला वाटला.
तू बोल आता. चल मग.
बाकी तुला दुसरा बघायचा असेल तर बघू शकतो.
नाही चल.
आम्हाला लेडीजसाठी मला काहीच आवडलं नाही या टायमाला, त्याच्यामुळे मी बघत नाही. ठीक आहे ना, हे एवढ्या यांनी घेतलं म्हणून यांनी बास्केट नाही घेऊन आले होते.
हम्म.
हे बाबूसाठी घेतले दोन टी शर्ट मस्त. अजून बघायचं आहे का?
नाही चल,
आता डीमार्टमधून आली, डीमार्टमधून पण फक्त कपडे घेतले तुम्ही बघितले याच्यासाठी आणि रित्वीसाठी. तर आता ह्याला हा बोलतोय की मला ते आवडले नाही त्याच्यामध्ये, आणि ते नव्हते पण चांगले. ॲक्च्युली डीमार्टला कपडे नाही भेटत चांगले, मी याला आधी पण बोलली होती. तर मग आता बोलतो बोलतो की झुडिओमध्ये चल जाऊन येऊ, काही कलेक्शन आले का बघूया.
मला जाऊन यायला काय जातं आपलं, तुम्ही पण बघून घ्या ना. केस चपटे झाले का अजून?
हा माझे पण झाले. असं वाटतं मी केसांना जाम ऑइल लावलाय. तर आता झुडिओमध्ये आलं तर झुडिओमध्ये बघू आता काय ह्याला आवडतंय का बघू आता.
चल एक टी शर्ट घेऊ. चल लवकर.
हा मग एकच घे बाबा, आपण घे.
सेफ्टी आहे तुला
खालती काय नाही बघायचे, कारण खालती ना हा पोरींचं कलेक्शन आहे, बिलकुल बघायचं नाही का, बिलकुल बघायचं.
पोरींचं आणि जाम कपडे झाले.
बघूया त्यासाठी काय भेटते का. जा बघ, जा स्टार्ट कर. कुठून स्टार्ट करणार आहे? हम्म
नाही का तेच कपडे आहेत.
झुडिओ मध्ये आलं तोंड चांगलं दिसते का?
लाईटी वाईट आहे ना.
हम्म चल बघ मग पटकन. डीमार्टला याला कपडे नाही आवडले आणि नाहीच आवडले डीमार्टला, बरोबर नसतात तसं पण ॲक्च्युली. मी कशी दिसते? माझा हा नॉर्मल टी शर्ट आहे.
हे बघ डीमार्टला होता तो, त्याच्यापेक्षा चांगला की ना सेम रेट.
हो
काय
हो हो तर चल बघूया आता. मी याला हेल्प करते शोधायला, नाही तर बोलेल की तू माझ आवडला तो मला आवडला.
हा सो काय तिला आवडलं तर दिसेल तुम्हाला कुठला घेतला मी. हे दोन्ही घे.
नाही ठीक आहे ना, मी मीच चॉईस सांगितलं तुला दोन्ही पण बघ म्हणून. त्याला तर तुला तर तुझी चॉईस नाहीच आहे बिलकुल पण.
हम्म. हा माझी चॉईस बघ.
आता बोल तुला चॉईस केली ना. हा हा मी तेच बोलणार होते, तू तेच बोलणार होता, मला माहिती आहे.
चला काय जातो. हिला सांगा मला अशी शॉपिंग करून देत जा. ठीक आहे. आणि हिला सांगा हिला मी वेस्टर्न कपडे घेणार नाही आता. कुठला घेते घे चल याच्यातून.
कशातून घेतलं का? हे शर्ट घ्यायचं, टी शर्ट घ्यायचंय ना?
हा चल. टी शर्ट नको आता.
आता नको, मग ह्याच्यातलंच घेतो ना.
टी शर्ट घेतलं दोन आपण.
हा ते वाले डीमार्टचे घेतले.
हा ही पॅन्ट घेते,
घ्यायचे?
तू देते घेऊन.
हा देते घेऊन. चल चल ये, काय घ्यायचं? टी शर्ट घेऊन.
बघितलं माझ्या बायकोने लाईन लावली. अजून घेते का? नको, बस झालं एक. अगं एक बस झालं.
नाही मी लिप लिप बाम बघत होती रे,
कशाला लिप बाम? वेसलिन घे. घेऊ का? कुठला घे? हा घेऊ का ब्लॅकवाला?
टाइम नाही ना आता. चल
घेऊ का? नेक्स्ट टाइम येऊ ना परत. अगं बघितलं, घेतलं ना शेवटी. सॉरी.
नीट बघून काय नाही घेतलं तू बघा.
सो गाईज बाबूला मी फ्राईज घेऊन जातो कुठे पण आलो तर. तर हिला बोललो Riyanshi तू पण काहीतरी खाऊन घे. तर Riyanshi आता खाणार आहे. खाते ना
तू आणि मी एकच सँडविच खाऊया ना.
पानपुरी नाही खाणार तू? आता बोलतो पानपुरी खाणार नाही बोलतो. खायला लागेल तर.
तू घेतली का?
हा हा घेतली
घेतली पाणीपुरी? मग काय
पानपुरी खायची. Riyanshi मला गिफ्ट केला टी शर्ट. काय घेतलं तुम्हाला शर्ट ना? शर्ट टी शर्ट ओ ओ अशीच राहा.
कुठे मी हल्ली मला वाटले मला डोकं हल्लं का चेअर हल्ली.
हम्म.
तुला अजून मस्त वाटली ना. सो गाईज, सँडविच खाऊ ना आपण Riyanshi?
हो हो बाबा, सँडविच खायचं.
हम्म? तर सँडविच खाणार आहे आम्ही आता. Riyanshi आमची हेल्दी खाते.
हा, मी हेल्दी पहिल्यापासून खाते.
हा का?
ते तुमच्या घरामध्ये लागतं सगळं बनवायला ना, असं चिकन मटन.
नाही तर तुझ्या घरी खातच नव्हती ना तू.
माझ्या घरी नॉनव्हेज खातात पण एवढं असं नाही काय क्वांटिटी.
हा का?
बाबा लय गरम आहे, चटका लागल.
गरमच असतं ते.
हा, तर आता मी आहे ना इथे घेते टेडीचा, कारण की फर्स्ट टाइम मी टेडीचा ब्रँड यूज करणार आहे बाबूला. लवलॅप यूज केला, बमी पॅन्ट्स वापरला, किडल केअर, कुची कुची, बोन can, Huggies, Pampers, मॅमी पोको सर्व यूज केलंय.
हा, आता टेडीचा वापर.
आता मी टेडीचा वापरून बघणार आहे. आणि तुम्ही कोणता यूज करता मला कमेंट करून सांगा, कुठला चांगला आहे तुमच्या ह्याच्याने, बेस्ट कोणता आहे. तुम्हाला असं वाटतं तर मी टेडी यूज करून बघते, चांगला असेल तर तुम्हाला मी नक्की रेकमेंड करेन.
हा
तुम्ही पण हा यूज यूज करून बघा. मग खाऊन घ्या, तर तुझ्यासाठी मागवले.
हा सगळ्या Riyanshi माझ्यासाठी बिर्याणी मागवली. तिला पण थोडंसं खातो, कारण ती बाहेर जाता खात नाही ना. थोडं खा, चल खा ना.
नाही नाही नको नको नको. नाही तर
बघ, तुझ्यावर प्रेम करतो, प्रेम घे माझं.
काय प्रेम
आयुष्य बिर्याणी खा ना आता.
नाही, माझं नाव आहे प्रेम तुझं.
तुम्हाला पार्टी दिली ना कालच, मी आज तुम्हाला लगेच पार्टी दिली.
तुला काल पण दिले, आज पण दिले, तू खाऊन घे, खाऊन घे.
चला काय आम्ही खातो आता बिर्याणी. एकच घेतली, तुला पण थोडीशी खा. खा चल, खा ग.
असं काय नाही. माझ्या बाबूला मी टाकून गेली होती. मम्मा मम्मा बाबूला टाकून जाते ना. सॉरी बेटा, sorry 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 माझी रितू, सॉरी. ती पण सॉरी बोलते. आणि मी तिला टाकून गेली होती आज, कारण की आज बरीचशी कामं करायची होती. जसं की तुम्ही बघितलं असेल माझ्या आजच्या डेलीच्या ब्लॉग्समध्ये की आज मी किती कामं केली घरातली. म्हणजे घरातली तर केली, इव्हन मला बाहेरची पण जी कामं असतात ना ती पण मी विक्रांत सोबत घेऊन करून घेतली. म्हणजे सगळी डायपर आणण्यापासून, घरामध्ये अंडी आणण्यापासून, म्हणजे सगळं सामानापासून जे पण काय आणायचं होतं ते सर्व घेऊन आले आज. आणि आता तरी मी लवकर मला बाहेर पडता येणार नाही मे बी, तर बरं होईल. चालली बाबू तू? माझी बच्चा रडत होती ना, तुला घेऊन नाही गेली ना मी बेटा. I love you, I love you, bye. तर आजचा ब्लॉग हा असा होता. तुम्हाला डेली ब्लॉग्स आवडतील का तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगाच. डेली ब्लॉग्स पाहिजे की कुठले ब्लॉग पाहिजे, पहिल्यासारखे पाहिजे, काय पाहिजे, तर प्लीज मला कमेंट करा. तर हा ब्लॉग कसा वाटला तो सांगा, पण मला कमेंट करून सांगा की मी कुठले ब्लॉग करू ते तुम्हाला आवडतं. चलो तोपर्यंत बाय. आता मी फ्रेश होते आणि पटापट थोडंसं बघते किचनमध्ये काय आहे का बनवायचं आणि मग झोपून घेते. चला बाय.